नमस्कार भाऊ आणि बहिणीनो, तुमच्यासाठी नवीन भरतींचा अपडेट आणलेला आहे. तर Indian air force यामध्ये भरती निघलेली आहे. या भरतीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. मी आहे योगेश सोनार आणि आपण चॅनल बघतोय Khandeshi A2Z Guide हे यूट्यूब चॅनल. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे पण नवीन अपडेट येतात भरतींचे, ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी नवीन भरतीचा अपडेट जसा व्हिडिओ अपलोड करेल तसं तुमच्यापर्यंत इन्फॉर्मेशन यायला वेळ लागणार नाही. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या भाऊ आणि बहिणींना शेअर करा आणि पुढील माहिती सविस्तर बघा. आणि ज्या पण भाऊ आणि बहिणींचं यामध्ये क्वालिफिकेशन आणि वय बसेल अशा सर्व भाऊ आणि बहिणींनी यामध्ये अप्लाय करा. तर Indian air force म्हणजे भारतीय हवाई दल यामध्ये अग्निवीर वायू इंटेक या पदाची भरती निघलेली आहे. पदांची संख्या त्यांनी जाहीर केलेली नाही, म्हणजे जे पण भाऊ यामध्ये अर्ज करतील, पहिले पेपर होईल, पेपर पास होतील, नंतर ग्राउंड होईल, ग्राउंड पास होतील आणि मेडिकल हे पास झाल्यावर जेवढे भाऊ आणि बहिणी यामध्ये सिलेक्शन होतील अशा सर्व भाऊ आणि बहिणींचा यामध्ये नंबर लागणार आहे. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर अर्ज करून जे पण भाऊ आणि बहिणी त्यांचं इव्हेंट पास होतील सर्व, अशा सर्व भाऊ आणि बहिणींचा यामध्ये नंबर लागू शकतो. तर जास्तीत जास्त आपल्या जे पण भाऊ आणि बहिणी इंडियन आर्मी, इंडियन नेव्ही आणि Indian air force या भरतींची तयारी करत असतात, वाट बघत असतात भरतींची, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचं, शेअर करायचं तुमचं काम आहे, कारण की तुमच्या एक शेअरमुळे कुठल्या तरी बहिणीला किंवा भावाला नोकरी लागू शकते. तर पुढील प्रमाणे व्हिडिओ असणार आहे. तर भारतीय वायुसेना यामध्ये भरती निघलेली आहे. पदाचे नाव असणार आहे अग्निवीर वायू इंटेक. टोटल जागा त्यांनी नमूद केलेली नाही आहे. शैक्षणिक पात्रता सांगितली त्यांनी 50% गुणासह तुम्ही 12वी सायन्स पास पाहिजे किंवा तुम्ही इंजिनिअरिंग डिप्लोमा हा केलेला पाहिजे. वय पाहिजे तुमचं 2 जुलै 2005 ते 2 जानेवारी 2009 या दरम्यानमध्ये तुमची जन्मतारीख पाहिजे. हाईट लागणार आहे पुरुषांना 152.5 सेंटीमीटर. एखाद्या मित्राला किंवा मैत्रिणीला विचार पडला असेल, सर माझी हाईट खूप कमी आहे, मी भरू शकतो का? तर फक्त 152.5 सेंटीमीटर हाईट लागणार आहे, 170 सेंटीमीटर याला हाईट लागणार नाही. तर जे पण भावांचं बाकी भरत्यांमध्ये हाईट बसत नाही, पोलीस भरती झाली, जे आर्मी भरती झाली त्या भरत्यांमध्ये त्यांची हाईट बसत नाही, तर त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. तर जास्तीत जास्त ज्या पण भाऊ आणि बहिणींचं यामध्ये हाईट, चेस्ट वगैरे बसेल अशा सर्व भाऊ आणि बहिणींनी यामध्ये अप्लाय करायचं. तर हाईट फक्त 152.5 सेंटीमीटर असणार आहे आणि महिलांना असणार आहे फक्त 152 सेंटीमीटर. फक्त पुरुषांना छाती लागणार आहे 77-81. या भरतीची तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर मी आपल्या टेलिग्राम ग्रुपला सविस्तर जी जाहिरात आहे, PDF आहे, ती टाकलेली आहे, ती व्यवस्थित वाचून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या 12वी सायन्स पास झालेल्या भाऊ आणि बहिणींपर्यंत पोहोचवायला वेळ लावू नका मित्रांनो.
कारण की तुमचा एक शेअरमुळे कुठल्या तरी बहिणीला, एखादी गरीब घरातला मुलगा, त्याचं स्वप्न असेल मला कुठेतरी नोकरीला लागायला पाहिजे किंवा कुठेतरी मला जॉब हवा आहे, अशा भाऊंना तुमच्या एक शेअरमुळे कोणाचा तरी फायदा होईल. तर त्यामुळे मी रिक्वेस्ट करतो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या महाराष्ट्रातील भाऊ आणि बहिणींनी शेअर करा आणि ती जी जाहिरात टाकलेली आहे ती जाहिरात व्यवस्थित वाचून घ्या. ज्या पण भावाचं यामध्ये हाईट बसल, त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट बसल, म्हणजे तुम्ही 12वी सायन्स पास असाल किंवा तुम्ही इंजिनिअरिंग डिप्लोमा केलेला असेल, अशा सर्व भाऊ आणि बहिणींनी यामध्ये अप्लाय करायचं आहे. तर या भरतीची परीक्षा होणार आहे 25 सप्टेंबर 2025ला आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 31 जुलै 2025. म्हणजे मोजून आपल्याकडे एक महिना आहे अजून. तर घाई करू नका, व्यवस्थित अर्ज भरा, व्यवस्थित पहिले ती जाहिरात वाचून घ्या. मी आपल्या टेलिग्राम ग्रुपला ती जाहिरात दिलेली आहे. या भरतीबद्दल काही तुमची शंका असतील तर खाली कमेंट करा आणि नवीन कुठल्या भरतीचं तुम्हाला अपडेट पाहिजे असेल तर ती पण कमेंट करा, मी नक्की त्यावर व्हिडिओ बनवेल. तर मित्रांनो, या भरतीचे पुस्तक हवे असतील मी खाली मेन्शन करून देईल. तुमच्याकडे ऑलरेडी असतील तर त्या भरतीचा व्यवस्थित अभ्यास करा. नाही तुम्हाला समजलं तर मला मेसेज करा किंवा यूट्यूबला जाऊन तुम्ही चांगल्या पद्धतीने कुणाचा तरी गायडन्स घेऊ शकता, चांगले क्लासेस लावू शकता. आणि ज्या पण भाऊ आणि बहिणींचं यामध्ये जायचं स्वप्न आहे, हाईट कमी आहे, हाईट बाकी भरत्यांना बसत नाही, अशा भाऊ आणि बहिणींनी या सुवर्णसंधीचा फायदा करून घ्या. कारण की हाईट कमी सांगितली आहे, 152.5 सेंटीमीटर पुरुषांना आणि महिलांना फक्त 152 सेंटीमीटर. तर ज्यांची पण हाईट कमी असेल त्यांना ही सुवर्णसंधी आहे. चांगला मेहनत करून अभ्यास करा, पूर्ण 100% देऊन फोकस एका ठिकाणी ठेवा, बाकी ठिकाणी तुमचा वेळ वाया घालू नका. या भरतीला 100% देऊन तुम्ही प्रयत्न करा, नक्की तुम्हाला देव भगवंत यश देईल एवढीच त्याच्या चरणी प्रार्थना करतो. हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेशन वाटला असेल, चांगला वाटला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि तुम्हाला अजूनपर्यंत तुम्ही आपल्याला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मी पण एका ग्रामीण भागातला आहे, मी पण तुमच्यासारखं धावपळ करून इथपर्यंत आलेलो आहे. सर्व भगवंतांनी सुखी समाधानी झालेलो आहे. त्यामुळे हे जे वेळ आहे माझा वेस्ट टाईम, तो कुठेतरी माझ्या मित्रांना कामा येईल, कोणाला तरी माझा व्हिडिओ आवडेल, त्याच्यापर्यंत पोचल, तो अर्ज भरेल आणि त्याचं पुढचं भविष्य चांगलं उज्ज्वल होईल, यासाठी मी हे गायडन्स करत असतो, या भरतींचे व्हिडिओ बनवत असतो. नाही तर मला नाचून किंवा कॉमेडी करून पण व्हिडिओ बनवता आले असते किंवा फेक व्हिडिओ बनवता आले असते, फालतू व्हिडिओ बनवता आले असते. पण मी काहीतरी माझं जे आयुष्य आहे हे कोणाचं तरी कामा येईल किंवा कोणाला तरी माझ्या आयुष्याचा फायदा होईल, त्याच्यामुळे ही इन्फॉर्मेशन मी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आपल्या आईवडिलांची काळजी घ्या, अभ्यास करा, पूर्ण 100% देऊन मेहनत करा मित्रांनो, नक्की तुम्हाला भगवंत ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.